त्यानंतर तुम्ही बघणार आहात आमचा विशेष कार्यक्रम ग्रामदेवता. ख्रिसमसच्या निमित्तानं पुण्यातल्याच नव्हे तर राज्यातल्या मोठ्या चर्चेसमधील एक असणारं पुण्यातलं सेंट मेरीज चर्च. पुणे सोलापूर रस्त्याजवळ असलेली ब्रिटिशकालीन देखणी इमारत नुसती बघितली तरी प्रसन्न वाटतं. पाहूया.
हिंदू धर्मामध्ये जशी ओम, स्वस्तिक ही चिन्ह शुभ मानली जातात, तसंच ख्रिश्चन धर्मात महत्त्वाचं असतं ते क्रॉसचं चिन्ह. क्रॉसचं हेच महत्त्व लक्षात घेऊन हे चर्च बांधलंय की काय असा प्रश्न पडावा अशी या चर्चची रचना आहे. एखाद्या उंच जागेवरनं या चर्चकडे पाहिलं तर हे चर्च क्रॉस सारखं दिसतं. गेली 196 वर्ष हे चर्च दिमाखात उभं आहे. विशेष म्हणजे या चर्चच्या वास्तूमध्ये कुठलेच बदल करण्यात आलेले नाहीत.
This church is not modified any time. We are maintaining, that's all. Just we are taking care of the maintenance of this church. This is not at all modified. If you see this church, this is built in the, it's like cross. You know, the cross. So this church is looking exactly like cross. That is the most important thing about this church.
British सैन्यासाठी प्रार्थना स्थळ म्हणून हे चर्च उभारण्यात आलं होतं. त्यामुळे ब्रिटिश साम्राज्याच्या डामडौलाला साजेशी अशीच याची उभारणी आहे. चुना आणि गूळ याच्या वापरातनं तेव्हा केलेलं बांधकाम आणि सागवानाच्या लाकडातनं साकारलेलं छत या चर्चच्या श्रीमंतीमध्ये भर घालतात. दख्खनच्या पठारावरचं मदर चर्च अर्थात मुख्य प्रार्थना स्थळ असाही या चर्चचा अजूनही दबदबा आहे.
In the year 1820, they started building this. It took more than 4-5 years to complete this church and was consecrated in July 3rd, 1825.
जुना, एकदम जुना चर्च आहे पुण्यामध्ये अँड आम्ही आता 196वा वर्ष आम्ही सेलिब्रेट करतोय आणि मदर चर्च म्हणून याला सांगतात. डेक्कनमध्ये मदर चर्च आहे.
ख्रिसमस हा ख्रिश्चन बांधवांचा सण असला तरी सगळ्या धर्मातल्या लोकांनाच तो आपलासा वाटतो. त्याचंच एक उदाहरण म्हणजे ख्रिसमसच्या मध्यरात्री होणाऱ्या प्रार्थनेसाठी सुमारे 2000 ख्रिश्चनेतर नागरिक या चर्चमध्ये उपस्थित असतात.
More than 1500 to 2000 non Christian people येतात आमच्याकडं आणि सगळं ब्लेसिंग घेतात आमचं फादरकडून. आणि church is full of non Christians that day and we celebrate Christmas with them.
Pune शहराला अनेक भव्य दिव्य चर्चेसची परंपरा आहे. सेंट मेरीज गेली 2 शतकं या परंपरेतलं एक मानाचं पान मिरवत आहे. प्रार्थना स्थळासोबतच ब्रिटिशकालीन वास्तुकलेचा एक नमुना म्हणून हे चर्च नक्की पाहायला हवं. भक्ती बिसुरे, ABP माझा, पुणे.